नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती पाठ क्रमांक अठरा वदनी कवळ घेता या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, श्रुतीच्या नाराजीबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, एकतीस डिसेंबरला वर्गात मॅडमनी श्रुतीला तिच्या नव वर्षाचा संकल्प विचारला. वेगळा संकल्प न सांगता आल्यामुळे श्रुती नाराज झाली, कारण सर्वजण ठराविक संकल्प सांगतात. हे हुशार श्रुतीला नको होते. काहीतरी वेगळा नवीन संकल्प तिला सांगायचा होता. आयत्या वेळी तिची बुद्धी चालली नाही म्हणून ती नाराज झाली. प्रश्न दोन, आई श्रुतीवर का रागावली? श्रुतीने अनेक पदार्थांमधला एकच पदार्थ खाल्ला व उरलेली डिश बेसिनमध्ये टाकून दिली. श्रुतीने अन्न वाया घालवले म्हणून आई श्रुतीवर रागावली. प्रश्न तिसरा, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? यापुढे कधीही पानात अन्न शिल्लक ठेवणार नाही हा नवीन वर्षाचा संकल्प श्रुतीला सुचला. प्रश्न चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविणार. जेवताना तोंडात घास घेताना नेहमी असा विचार करा की पुढ्यातले अन्न मी कशासाठी खाणार आहे. खाली काही कृती दिलेल्या आहेत, त्या योग्य की अयोग्य आहेत हे ठरवा. पुढे दिलेल्या चौकटीमध्ये ते नोंदवा. शाळेत येताना घरी डबा विसरली, त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातील पोळी भाजी तिला दिली. योग्य. राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो. अयोग्य. यास्मिन टीव्ही बघत जेवण करते. अयोग्य. आनंद जेवण करण्यासाठी हात स्वच्छ धुतो. योग्य. पीटर जेवताना खूपच बडबड करतो. अयोग्य. रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते. योग्य. खालील चित्रांची नावे लिहा. शिडी, चिकू, शिट्टी, विळी. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.